हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि थोडासा विमानांचा आवाज येत असेल, but yes, today is the special day for all of us, कारण की आज आहे सियानाचा बर्थडे आणि we all the time look forward to Sienna's birthday because it's so special. आई आणि बाबा ह्या दिवशी बनलो होतो आम्ही आणि एक नवीन जर्नी आमच्या दोघांची स्टार्ट झाली होती, माझी आणि चेतनची. सो रिअली आणि we are so grateful for Sienna, our first daughter, कारण की she is just amazing, like very kind, very polite आणि एकदम अशी मॅच्युअर आहे स्वतःच्या वयाला, शौर्यला एकदम सांभाळून घेते. सो या, म्हणजे देवाकडे मागितलं आणि आम्हाला मिळाला अशी गोष्ट आहे ती. So we are so excited to celebrate her day आणि she is also very excited. She is turning 8 आणि yes, we are looking forward to it. मला विश्वासच बसत नाही की सियाना 8 वर्षाची ऑलरेडी होते आता आणि ॲक्च्युली 10 वर्ष म्हणजे 2 डिजिटवाला जो बर्थडे आहे तो फक्त आता थोडासाच दूर राहिला आहे. तर काल मी विचार करत होते की हे 8 वर्ष कसे गेले, असं प्रत्येक अजूनही गोष्ट आठवते की सियानाला हॉस्पिटलमधनं कसं घरी आणलं आणि डिलिव्हरी कशी होती आणि ते माझ्यासाठी सगळ्या गोष्टी नवीन होत्या america मध्ये, म्हणजे 8 वर्षापूर्वी, आणि कसे होते ते दिवस आणि आता एवढी सियाना मोठी झालेली आहे. सो सगळ्या पेरेंट्सनाच असं ज्या दिवशी मुलांचा वाढदिवस असतो, मला असं वाटतं की तो एक असा डोळ्यासमोरून सगळा तो काळ जो आहे 8 वर्षाचा, whatever the years are, तर तो असा डोळ्यासमोरून जातो, असा फ्लॅश होतो एकदम. तर तसंच काल मला आणि चेतनला झालं आणि काल ॲक्च्युली आम्ही रात्री सियानासाठी छानसा असं सरप्राईज करून ठेवलेला आहे. आज सियानाची बर्थडे पार्टी सुद्धा आहे. तर काल जेव्हा आम्ही ते सगळं करत होतो सरप्राईज, जे आता तुम्ही बघालच इथे, तर त्यावेळेस आमची ही सगळी चर्चा चालली होती. शौर्य इथे आवरून तयार आहे. <laughs> खूप सकाळची वेळ आहे, आमचे चेहरा थोडासा माझा तर आता उठल्यासारखा दिसत असेल. काल रात्री झोपायला खूप जास्त उशीर झाला कारण की हे डेकोरेशनचं वगैरे करत होतो, तर वेळ झाला भरपूर. तर काय डेकोरेशन केलेलं आहे, कसं छानसं सरप्राईज आहे ते तुम्ही आता बघणार आहात. सियानाच्या बर्थडेसाठी छान असं रात्री आम्ही सरप्राईज करून ठेवलेलं आहे, म्हणजे छान डेकोरेट वगैरे करून ठेवलेलं आहे. हळू बोलते कारण की घरात सगळे झोपलेले आहेत. आणि इथे छान असे बलून्स आहेत, क्यूट असे, याच्यावरती प्रिन्सेस लिहिलेलं आहे.
आणि ह्याच्यावरती हॅपी बर्थडे लिहिलेला आहे. हा प्रिन्सेसवाला बलून आहे आणि बाकी स्टार्स आहेत. हे एक इथे फ्लावर आहे. तर सियानाने सगळे हे सांगितले होते कुठले कुठले घेऊन यायचे ते, तर तेच घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर इथे छानसं असं छोटं डेकोरेशन टाईप केलेलं आहे. हे सगळे सियानाचे प्रेझेंट्स आहेत. इकडच्या बाजूला 3 प्रेझेंट्स आहेत, तिकडे 2 प्रेझेंट्स आहेत. हे छान असं इथे मी कार्डबोर्डचं हे डेकोरेटिव्ह असं हॅपी बर्थडे बॅनर लावलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी सियानासाठी हे ग्रीटिंग कार्ड लिहून ठेवलेलं आहे. तर हे आहे ग्रीटिंग कार्ड डॉटरसाठी special.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Princess treatment,
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
birthday special,
Happy birthday to you. Happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Siana, happy birthday to you.
How many? Happy birthday to you. Oh my God, I thought you said I won't get any presents, but look how many are here right now. 4. I mean 5.
<laughs>
Guess what today is? It's the day the world got 8 time more awesome because you were born. <gasps> What is this? Sensory clay.
Sensory clay floral collection. Wow.
A dress? Yeah!
Yes. Birthday dress.
For me to wear.
Yes. कसं आहे
Super छान आहे. मला आवडलं.
आता घालायचं आपल्याला पार्टीला. आणि त्याच्यावरचा मॅचिंगचा बो पण आलाय.
हो.
Yes.
Something?
<laughs> It's lip balm.
I would see, lipstick is really close.
Yeah, असे छान लहान मुलांचं लिप बाम आहे.
Lip balms.
आणि शेप्स किती छान आहेत बघ ना, कॅन्डी आणि आईस्क्रीम.
God, keychains? <gasps> Brand new keychains!
बघू, सगळ्यांना दाखव.
<laughs> I've always wanted brand new keychains.
या सियाना नेहमी त्या दुकानात गेले की माझ्याकडे हे मागायची, तर मी तिला सांगायचे की तुझ्या बर्थडेच्या वेळेस मी तुला नक्की घेऊन देईन.
And you did?
Yes.
Oh, this is 3+. Okay, but I don't care.
This is the mega jewelry BFFs thingy.
आणि हे काय आहे?
Birthday girl crown.
Birthday girl crown. So आज सियानाचा पूर्ण आउटफिट रेडी झालेला आहे. हा ड्रेस आहे सीयूचा आणि त्याच्यानंतर हे ब्रेसलेट सिया घालू शकते आज.
And I'm gonna give the other one to one of my maitrins.
आणि त्यानंतर वन ऑफ my मैत्रिण्स म्हणे.
Yeah.
आणि त्याच्यानंतर हा आहे बर्थडे क्राऊन.
आणि मग मी एक लिप बाम पुट करेल.
आणि मग हा एक लिप बाम लावेल सियाना.
इथे इथे.
हा, आणि मग सियाना रेडी बर्थडे पार्टीसाठी.
Thank you, Mommy. Who bought all of these presents?
Guess who?
You.
<laughs> Yes. इथे छान आपली बर्थडे प्रिन्सेस रेडी झालेली आहे आणि हा जस्ट आता ड्रेस आणलेला नवीन आणि मस्त असा बर्थडे गर्लचा टियारा घातलेला आहे. हा ड्रेस ऑफ शोल्डरच आहे. सो म्हणजे ह्याची नेकची जी स्टाईल आहे तर ती अशीच आहे, ऑफ शोल्डर प्रिन्सेस ड्रेस. आणि सियाना गोल फिरून दाखव. वाव, अशी छान रेडी झाली आहे. आम्ही सगळेजण आवरून रेडी झालेलो आहोत. वाजलेले आहेत 9:40 आत्ता, म्हणजे निघायला अजून तसा वेळ आहे. 10:15पर्यंत आम्हाला निघायचं आहे. पण तुम्ही म्हणणार की एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही आवरून रेडी झालाय तर पार्टी किती वाजता आहे? तर पार्टी आहे 11:15पर्यंत. तर सगळे मुलं येतील आणि मग त्यानंतर स्टार्ट करणार. 2 तासासाठी मी एक आर्ट स्टुडिओ जे आहे ते रेंटवरती घेतलेलं आहे, म्हणजे तिथे तुम्ही पार्टी ऑर्गनाईज करू शकता. सो त्या आर्ट स्टुडिओमध्ये सियानाची पार्टी आहे आणि काय काय असणार आहे तिथे, कसं आहे आर्ट स्टुडिओ हे तुम्ही पुढे बघालच. पण आता आम्ही आवरून सगळेजण रेडी झालेलो आहोत. तर आजचा जो आमचा सगळ्यांचा लुक आहे तो क्विकली मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. स्पेशली बर्थडे गर्लचा लुक तर तुम्ही बघितलेलाच आहे आणि आता ती शूज वगैरे घालून रेडी होतीये. बाकी जे सगळं सामान वगैरे न्यायचं आहे ते आम्ही कालच गाडीमध्ये ठेवलेलं आहे सगळं भरून. म्हणजे आज सकाळी एवढी घाई गडबड होणार नाही, आवरायला व्यवस्थित वेळ मिळेल. इथे सियाना आता रेडी झालेली आहे पार्टीला जाण्यासाठी आणि <laughs> आज फोटो नाही काढत आहे सीयू. इथे मस्त बलून्स आहेत आणि त्यानंतर इथे 8 नंबरचा पण बलून आहे आणि ऑलमोस्ट तो 8 नंबरचा जो बलून सियाना एवढा आहे, अक्षरशः सियानाच्या पेक्षा जरा उंचच झालाय. खाली इथे वेट लावलेत त्याला, त्यामुळे उडत नाहीये. बाकी हिलियम बलून्स आहेत हे. आणि सिया अशी क्यूट दिसतेय. आणि आता सियानाचा फोटो पण काढायचा आहे, छान फोटोशूट करायचा आहे, हो ना सियाना? सीयूच्या बर्थडेसाठी मी आवरून रेडी झालेली आहे आणि मी असं पिंक कलरचा जंपसूट घातलेला आहे. हा जेव्हा आम्ही UK ट्रिपला गेलो होतो तर त्यावेळेस मी घेतला होता आणि त्यावेळेस घातला पण होता एकदा दोनदा, पण त्यानंतर परत कधीच घातला नव्हता. असं म्हणलं की आज छान सीयूच्या बर्थडे निमित्त घालू शकतो. आणि सगळ्या मुलांना मला तिथे हेल्प वगैरे पण करायची आहे थोडीफार आणि आपलीच पार्टी आहे, म्हणजे होस्ट आहोत आपण. घाई गडबड असते, सारखी धावपळ असते, काही ना काही आपण ऑर्गनाईज करत असतो. सो थोडंसं कम्फर्टेबल क्लोथ्स असणं इम्पॉर्टंट आहे. सो मी आज छान अशी रेडी झालेली आहे, सिम्पल But cute. <laughs> सियानाचा favourite colour आहे, सो त्यामुळं
Pink आणि ग्रीन.
या. तर आता सगळे पॅरेंट्स येऊन ड्रॉप करतायत आणि पॅरेंट्सने ड्रॉप करून जायचं आहे. सो अशीच आहे पार्टी आणि सगळे ॲक्टिव्हिटीज घेणारे लोक आहेत इथे, म्हणजे जे स्टुडिओचे लोक आहेत ते सगळे ॲक्टिव्हिटीज करून घेणार आहेत. सो आम्ही आता वेट करतोय 11 o'clockपर्यंत सगळ्यांची वाट बघणार आहे आणि त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटीज स्टार्ट होणार आहे. इकडे चेतननी थोडंफार डेकोरेशन करायला स्टार्ट केलेलं आहे. आता इथे कपकेक वगैरे मी अरेंज करणार आहे. इथे छान छोटंसं आम्ही डेकोरेशन करणार आहोत आणि हे जे आहे ते पार्टी टेबल आहे. इकडे सगळे किड्स आता बनवतील काय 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 आणि तसं तुम्ही बघाल पण. आणि थोडंसं आधीमध्ये मी तुम्हाला कसं आहे स्टुडिओ वगैरे या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. So stay tuned.
Any color that you want. So what you guys are going to do are you're going to grab a piece and you're going to break it into a small piece around this size. And we're going to fill it all the way to the top, okay? And then after that, you're going to come over here and you get to choose a scent and some glitter, okay? So first step, just break it and fill it all the way to the top.
तर इथे हे 3 सेंट ठेवलेले आहेत. तर कॅन्डल बनवून झाली मुलांची की त्यांच्यातला एक सेंट कुठला पण सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर हे 3 ग्लिटरचे कलर्स आहेत, ब्लू, पिंक आणि सिल्वर. तर त्यातलं पण एक सिलेक्ट करायचं आणि इथे आपला जे कॅन्डल आहे ते सबमिट करायचं so that they can melt it and make a candle. Right Shaurya?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Got it. Happy birthday to you. The other corner is mine.
मला पण.
The other corner is mine. None of it is mine. This is my corner.
Okay.
I like it. Actually, this is my corner.
Happy birthday see you.
Fine, this is my
Food break झालेला आहे, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं, केक आम्ही कापला, सगळ्यांनी छान सेलिब्रेट केलं, किड्स वर हॅपी, सगळ्यांनी कपकेक्स खाल्ले, केक खाल्ला, पिझ्झा खाल्ला, chips, lemonade, what not, they just enjoyed. Chetan इथेच आहेत, सो मी त्यांच्याकडे बघते आणि आता आम्ही पुढच्या ॲक्टिव्हिटीला स्टार्ट करतोय आणि तो मुलगा जो आहे तो आम्हाला हेल्प करतोय सगळं सेटअप करायला, म्हणजे आम्हाला हेल्प म्हणण्यापेक्षा तोच करतो हे सगळं सेटअप वगैरे.
या,
तर तो सगळं सेट करतोय आणि आता मुलं पॉटरी पेंटिंग करणार आहेत, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. बट सो फार पार्टी हा खूप छान एन्जॉय करतात मुलं.
खूप मजा येते ना? I know. आणि डिफरंट काहीतरी होतं राईट एरवीपेक्षा.
हा,
Get like one of these up here. Just besides these. So you can do one of these, one of these, the plates. No, you can't do that one. All right, then which one? Okay, whatever.
I don't want to mess up your hair though, so very carefully.
सगळ्यांनी किड्सनी असे प्लेट्स आणि कप्स, मग्स असं सिलेक्ट केलंय. मी मुद्दामून म्हणलं की सगळ्यांनी असंच काहीतरी सिलेक्ट करा जेणेकरून त्याचा उपयोग होईल ना घरी जाऊन.
उपयोग होईल. हो, प्राणी वगैरे केले तर ते शोकेस मध्येच राहणार राईट.
हा
कप, बाउल किंवा मग असेल तर त्याचा यूज होईल.
हा हा, तर मोस्टली सगळ्यांनी ना I love Mom केलंय.
Okay.
सो सगळ्यांच्या मॉम्स ना आज सरप्राईज आहे Chetan.
Look, I got a special.
या,
It's gonna be a...
Are you making strawberries?
No.
No? Then what you making?
Can I tell you what I'm making?
You go, and then I'll
Yeah?
It's this cute little kitty cat.
tie this on the back for you, okay?
Kitty cat?
It's a brown kitty right here on the ball.
Okay.
Then I'm gonna figure out how to color the background.
Okay. On like a little bit darker when okay.
Yeah. So they kind of turned like this color. Like this is what it looks like.
Oh, you can see this.
Yeah.
Okay.
Mama, it's for you. Whatever song is...
Huh? It's for me?
Yeah, I'm painting it.
तो म्हणतोय की तुझ्यासाठी बनवतोय, तू नको करूस.
Come, Shaurya. Let me show you something. Shaurya, listen. Shaurya. I love mom. रोज सकाळी मला चहा पिण्यासाठी परफेक्ट एकदम.
Yes.
Goodie bags आणि यांच्या plates.
Oh, thank you. And remind me of your name.
Aradia.
Oh, how do you, yes, you can take your goodie bag now and you can open your candle.
There's Shaurya, show us your candle.
I'm used to it being blue.
I know. <laughs>
वा,
Wow, beautiful.
Let's go. Party झालेली आहे आणि पार्टी खूप बेस्ट झाली आणि ठरलेल्या वेळामध्ये एकदम परफेक्ट झाली. मुलांनी खूप एन्जॉय केली. त्याच्यानंतर खाणं पिणं एन्जॉय केलंच, plus creativity, a lot of creativity. आणि सगळ्यांनी एवढं छान छान काय काय बनवलं ना सियाना.
हो.
आता 2-4 दिवसांनी मला परत इथे यायचं आहे पिक करायला, कारण की ते सगळं फायर करतात आणि म्हणजे क्लेनमध्ये घालतात, फायर करतात आणि मग त्यानंतर ते बनतात ceramic pots, plates, whatever. So तशी प्रोसेस आहे, मला पण आत्ताच कळली आहे. त्याच्यानंतर मग मी त्यांच्या म्हणजे शाळेमध्ये देईन आणि मग शाळेमध्ये ते सगळं डिस्ट्रीब्यूट करतील ज्यांच्या ज्यांच्या नावाची आहे बॅग. हो ना सियाना, तुला मजा आली का सियू?
हो.
So let's go home आणि त्यानंतर मी बोलते तुमच्यासोबत. जस्ट आम्ही घरी आलो आणि पार्टीमध्ये खूप मजा आली. सियाना, तुला काय आवडलं ते सांग, आज बेस्ट काय होतं पार्टीमध्ये?
Candle making.
Candle making आणि पॉटरी पेंटिंग आणि ऑल your friends.
हो. हो.
आणि शौर्य, तुला काय आवडलं आज पार्टीमध्ये?
Pottery making and candle making and cake and cupcake.
cake. या, तर मुलांनी तर खूप एन्जॉय केलं. I hope की तुम्ही पण सगळ्यांनी हा video छान एन्जॉय केला असेल आणि thank you so much. तुम्ही सगळ्यांनी सियानाला विश केलंच असेल कमेंट बॉक्समध्ये, कारण की मला माहिती आहे खूप जणं सियानाला भरभरून प्रेम देत असतात आणि आमच्या या चॅनलला, फॅमिलीला खूप जास्त प्रेम, सपोर्ट देतात. So thank you so much. आणि आजचा जो video आहे बर्थडेचा तो आता आम्ही इथेच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला
करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.